इथं का बसलाय तू?
हा
इथं का बसलाय?
मग कुठं बसू? ती गेली क्लासला तात थाई, मग मी काय करू? ती ती काय तिचं हवेवर जगन, तिचं काय सुख झालं त्या सरच्या पूर्ण निष्ठी अशी दात काढते हसती. मी काय करू मोकार? मी कशाला उपाशी राहू?
इकडं खायचं नाही, इथं का घेऊन आलाय?
कुठं खायचं?
इकडं बाहेर खायचं हॉटेलला.
त्यांच्या त्या लेडीज किती सत्तर ऐंशी लेडीज आहेत त्यात आतमध्ये. मला सांग एवढ्यांच्यात कसं वाटेल ती?
हा बरोबर आहे.
आपण लगेच ओळखतो त्यात. आपलं सरळ सरळ गावठी ही आणलं डाळिंब सासरडीतूनच आणली आता बरं का. तुला सांगतो ही चायनीज रिक्षावाल्याला म्हणती पाच मिनिटाच्या आत न्या. आता त्याला जर पंधरा मिनिटं लागत असले ते काय हवेत उडून जाईन का? मेट्रो स्टेशन सारखं वरून त्याला काय केलंय का?
हा
रस्ता ट्रॅफिक लागलं, आडवी गाडी आली, एखाद्या गल्लीत घुसली नाही, मध्येच एखाद्याने घातलं, मग ती कसं काय जमन त्याला तरी? पण घाई किती, गडबड किती, त्याच्या नादात की म्हणलं पार्सल तरी द्या मला. ओके असलं चायनीज आणलं.
काय आणून आणून काय आणलंय?
काय आणलंय?
बघन का तेवढ्यात?
हाफ ट्रिपल राईस. तुला सांगतो हित इतका असावं की पर्स सुद्धा माझ्याकडे सांभाळायला
<laughs>
इतकं नसतं माझ्याने. मी माझं काय म्हणणं आहे, तिथं बसला असतो तर मला काही येईना. तूच कसं काय अपवाद येतो त्यातून? तुलाच कसं काय आवड नाही असं वाटतंय? काय काय लेडीची आवड वय झालेलं दिसतंय मला. आवड पण कशात, चला एखाद्याचा आनंद असतो, आपण कशाला त्यात व्यत्यय आणायचा, बरोबर आहे का नाही? तुला डाळिंब खायचं का?
बरोबर.
सोलू का?
हा
होय मला काय म्हणायचं ऐक ना,
बोल ना.
पाच मिनिटं आधी जर आलो असतो, आपण बारा वाजता इथं आलो, दोन ला क्लास आहे, आधी खाल्ला असतं मग काय करायचं ते केलं असतं, नसतं जमलं.
बरोबर आहे.
आज मी उपाशी राहिलो, तिच्या पाय मला उपाशी राहायची काय गरज आहे? यात माझं काय चुकलं?
विचारच नाही केला तुझा आहे ना?
कोणाचा?
तुझा
माझा ना नशीब घरून मी उलच खाऊन आलतो.
नाही तर उपाशीच ठेवला असता.
दोन चार वाजता तर असं, सहा वाजता तर असं बसलो काय सोडेल. माझं तीच म्हणणं आहे, एखाद्याला वाटाय नको. बरं अजून हा हा
आणि वरून म्हणते जीव नाही लावीत आहे ना? वरून म्हणते जीव नाही लावीत.
माझ जाऊ दे, माझं तरी मी खाल्लंय सकाळी, ती काहीच नाही.
एक्सायटेड एक्स
एक्साइटेड हसत येतच दिसते. काय म्हणलं नका काय ना बरं का, पण मन लावून लय
<laughs> आनंद आनंद.
हे शिकल्या पुरी त्या नुसत्या अशा गोरा पण चमकत येतच.
<laughs>
तुला सांगतो डेंजर.
आपल्या गावाकडे नेल्या, गावाकडे नेल्या.
हा मला एक कळलं, आवडीसाठी मी पण ना मार्शल आर्ट कराटे वगैरे करायचो ना, ह्या कोपऱ्याच त्या कोपऱ्याला जायची तयारी.
हम्म.
तसंच आहे ना आता ह्यो क्लास कुठं कोण कोणत्या कुठून आल्यात मुली माहिती का?
बरोबर आहे.
पण खायचा विचार सगळं जाऊन दे, शेवटी खायचा खायचा विचार करायला पाहिजे.
खायचा विचार करायला पाहिजे
आता हे डाळिंब बघ बरं खराब निघलं कसं आहे.
ते आनंदाच्या क्षणात. हा खराब आहे, खराब आहे.
हा खराब आहे ना?
मग ही पण होती अशी लागते जी सकाळपासून चालू झाली ना. सकाळी सुद्धा रात्रीचं कडान खाल्लं, पण भाकर गरम होती म्हणलं खाऊन घेतलं मी, काय नाही वाटलं. तू खायचं कोणचं?
सासूबाईने प्रेमाने केलं म्हणून खाल्लं.
अहो का आता का असं होतं हुकलेलं, जी खराब टाकायचं ते याच्यात टाकायचं, मी असं होते. गड टेन्शन विचार कदर केली पाहिजे.
Yes or no? So please come because uh, then this is line one, beautiful. Line two बनाओ अपना.
बस जाऊ दे आपलं खा.
कर गं.
हो की
से खाना था. फिर obviously she got very upset and then she danced on the
कसं वाटतंय? बडे शहर में बिग मछली.
त्यांचा स्वभाव छान आहे.
हा.
त्यांचा स्वभाव छान आहे.